शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुकापूर शाखेचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री तथा शिवसेना नेते अनंत गीते यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उपनेते बबनदादा पाटील, संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, रायगड जिल्हा प्रमुख शिरीष घरत यांच्यासह पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुकापूर शाखेच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांसाठी हे कार्यालय सेवेचे मंदिर ठरेल आणि त्यामध्ये लोकांची सेवा शिवसैनिक मनापासून करतील असा विश्वास अनंत गीते यांनी यावेळी व्यक्त केला. पनवेल महापालिकेची निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवली जाणार असून या निवडणुकीत महापालिकेवर भगवा फडकवणार असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
सुकापूर शिवसेना शाखेचं उद्घाटन हे माझ्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी शाखा प्रमुख हनुमान खंडागळे, उपशाखा प्रमुख सचिन खरात आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून धन्यवाद देतो. आज शाखेच्या माध्यमातून एक सेवेचं दालन या सुकापूर भागामध्ये नव्यानं सुरू झालेलं आहे. ही शिवसेनेची शाखा भविष्यात सुकापूरवासियांसाठी निश्चितपणे सेवेचं मंदिर ठरेल आणि या मंदिरातून सुकापुरातील जनतेची उत्तमरित्या सेवा इथले शिवसैनिक करतील असा माझा विश्वास आहे. खरं म्हणजे आता निवडणुका महानगरपालिकांच्या होऊ घातलेल्या आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान या निवडणुका होतील आणि अशा या पार्श्वभूमीवर हे शाखेचं उद्घाटन ही खऱ्या अर्थानं एक प्रकारे महानगरपालिकेच्या विजयाची नांदी आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये आणि म्हणूनच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि शिवसैनिकांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
पालिका निवडणूक येणाऱ्या काळात होणार आहे, कशा पद्धतीने शिवसेनेची रणनीती असणार आहे?
आज तरी शिवसेना ही शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट काँग्रेस आणि त्या काँग्रेस या आघाडीमध्ये सहभागी असलेले रायगडमधले शेका पक्ष अशी आघाडी आहे. भविष्यात ही निवडणूक ही आपण आघाडीच्या माध्यमातूनच लढणार आहोत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये भगवा हा पनवेल महानगरपालिकेवर फडकेल असा मला विश्वास आहे.
एकशे एकशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये बोगस मतदार जास्त आहेत, उभार नावं आलेली आहेत, पंचेचाळीस हजार असं आरोप बाळाराम पाटील यांनी केलेला आहे. आपल्याला काय वाटतं?
कसं आहे, राहुल गांधींना धन्यवाद दिले पाहिजेत.
त्याने निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरूनच ही मतांची चोरी उघड केलेली आहे. त्याने कुठून चोरून याद्या नव्हत्या आणल्या. जी ऑफिशियल वेबसाईट आहे निवडणूक आयोगाची, त्या वेबसाईटमधून त्यांनी सगळी माहिती बाहेर काढली आणि सिद्ध करून दिलं की मतांची चोरी झालेली आहे. आता हळूहळू प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून ही मतांची चोरी उघड होणार आहे. तसेच बाळाराम पाटील यांनी सुद्धा या मतदारसंघातील मतांची चोरी उघड केलेली आहे. यामध्ये गैर काही नाही आहे, हे घडलेलं आहे आणि या चोरीमुळेच महाराष्ट्रातली ही भाजपची युती सत्तेवर आलेली आहे. जनतेनं निवडून दिलेलं नाही त्यांना, जनतेच्या मतांवर नाही, लबाडी करून मतांची चोरी करून आज महाराष्ट्राचं सरकार सत्तेवर आलेलं आहे आणि ही त्यांची चोरी आता प्रत्येक मतदारसंघामध्ये उघड होणार आहे.